ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोरोचीतील युवक काळम्मावाडी धरणात बुडाला, तीन तास शोधूनही मृतदेह सापडला नाही. राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी येथे धरण पाहण्यासाठी आलेल्या इचलकरंजी नजीक असलेल्या कोरोची येथील युवकाचा पाय घसरल्याने धरणात बुडाला. तीन तास शोध मोहीम घेऊन सुद्धा सापडला नसल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे व सर्कल ऑफिसर सुंदर जाधव यांनी दिली.
याबाबत अधिक माहिती अशी की इचलकरंजी जवळ असणाऱ्या कोरोची गावातील युवक उज्ज्वल कमलेश गिरी वय वर्ष एकवीस हा आपल्या मित्रासमवेत काळम्मावाडी धरण पाहण्यासाठी आला होता. त्याचा पाय घसरून पाण्यात पडल्याने तो बुडाला. त्याचा मृतदेह अद्याप सापडला नसून मृतदेह शोधण्यासाठी रेस्क्यू टीम दाखल झाली आहे. गेले तीन तास शोध चालू असून अद्याप मृतदेह सापडलेला नाही. संध्याकाळ झाल्याने उद्या शुक्रवार सकाळपासून शोध मोहीम चालू करणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे व सर्कल ऑफिसर सुंदर जाधव यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.